Jai Bhim. Subscribe Bhim Vichar channel on YouTube.
पंधरा ते दिनांक एकवीस पर्यंत सांस्कृतिक प्रबोधनात्मक कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. उद्या सायंकाळी सहा वाजता वेळ लक्षात असू द्या. आदर्श आचारसंहितेमुळे आपल्या
आंबेडकरांचा अभिवादन करण्याकरता आपण या ठिकाणी जमा झालेलो आहोत. मित्र हो, बाबासाहेब आंबेडकरांच्या पुण्याईनं आपण या ठिकाणी हजारोच्या लाखोच्या संख्येनं आलेलो आहोत. मित्र हो, बाबासाहेब आंबेडकरांच्या या ठिकाणी जय भीमच्या जय घोषातून आणि जल्लोषातून उत्साहाने आपण या ठिकाणी आलेलो आहोत. मित्र हो, बाबासाहेब आंबेडकर या महामानवाचा जन्म होऊन एकशे अठ्ठावीस वर्ष झालेले आहेत. आपल्या रक्तावर, श्वासावर बाबासाहेब आंबेडकरांचे अधिकार आहेत. आपण बाबासाहेबांच्या पुण्याईनं या ठिकाणी जमा प्रत्येक वर्षी होत आहोत. यामुळे बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंती निमित्त आपण एक संकल्प घेऊन आपल्या
असेल जगदीश भाऊ पवार यांच्याशी संपर्क साधावा. जगदीश भाऊ पवार समीर भाईंकडे देतो. पुन्हा एकदा या ठिकाणी सर्व उपस्थितांचा, सर्व माता भगिनी, सर्व धम्म धम्म उपासक उपासिका या सर्वांचा, सर्व भीमसैनिकांचा या ठिकाणी स्वागत करतो. भाऊ मित्रा,
शांत बसा का तुम्ही?
खाली आम्ही
पोलीस चौकीला जमा कराव्यात, वस्तू सापडल्यास पोलीस चौकीला जमा कराव्यात.
काय ते भाऊ त्याच्यावर या ठिकाणी विशालजी केकरमल, आकाश भाऊ भालेराव, सागरजी तिवडे, तुषारजी दोंदे, प्रणवजी जाधव, दीपक भाऊ गौरव भालेराव, रोहित पगारे, सागर छेडीदार, आनंद कोळे, किरण भाऊ पवार, महेशजी बावळे, त्याचबरोबर या ठिकाणी कुणाल भाऊ जाधव ठाणे, पप्पूजी दोंदे, शशिकांतजी निकाळे, सुधीरजी निकाळे, सुरेश एन भालेराव, इंडिया सुपर प्रेस कामगार नेते हेमंत कोळे उपनगर या सर्वांच्या या ठिकाणी या ठिकाणी नगरसेवक अंबादासजी पगारे साहेब यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. इलेक्ट्रॉनिक मीडियाचे सर्व सन्माननीय प्रतिनिधी, अतिशय नेत्रदीपक फटाक्यांची आतिषबाजी, एकशे एकावन्न तोफांची महामानव सलामी आणि कार्यक्रम मनोज भाऊ मालपाणी, दैनिक लोकमतचे आमचे सहकारी मित्र, मोठे बंधू मनोजजी मालपाणी, दिगंबरांना शहाणे पत्रकार संघाचे अध्यक्ष आमचे हर्षवर्धनजी बुराडे साहेब आज दैनिक पुढारीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं या ठिकाणी नाशिक रोड शहरामध्ये जेव्हा जेव्हा आगमन झालं, ज्या ज्या वेळेस महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नाशिक रोड शहरात आले, या बौद्ध विहारामध्ये अनेक सभा त्यांनी घेतल्या आणि काळाराम मंदिर प्रवेश सत्याग्रहांच्या पार्श्वभूमीवर जे काही आयोजन या ठिकाणी झाले त्याची इत्थंभूत माहिती आज पुढारी दैनिक पुढारीमध्ये आज या ठिकाणी प्रकाशित झालेली आहे. दैनिक पुढारी परिवाराचं आम्ही संयोजक समितीच्या वतीनं या ठिकाणी आभार व्यक्त करतो. गणेशजी काळे कामगार नेते, सर्व स्तरातील सर्व फैयाजभाई, फैजानभाई, उल्हासजी कांबळे असेल, फैजानजी असेल, आपली कालची यादी द्या ना मला. सागरजी शार्दूल आहे, निलेश भाऊ आहेत, निलेश भाऊ, वीराजी कांबळे आहेत, विश्वाजी निकम आहे, शशीभाऊ कांबळे आहेत, शशीभाऊ दानी आहेत, कृष्णाभाऊ शिंदे यांचंही आगमन झालेलं आहे, त्यांचंही सरचं स्वागत आहे. धन्यवाद भाई खराब, चेतनजी इंगळे, प्रशांत भाऊ राठोड, अंजूबाई शेख या सर्वांच्या ठिकाणी थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी सत्कार संपन्न होईल. आमचे भगत साहेब आहेत त्या ठिकाणी, सन्नीभाई दिवार यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आपल्या सर्वांसाठी या ठिकाणी अतिशय नेत्रदीपक अशी आतिषबाजी या ठिकाणी संपन्न होते.
पगारे साहेब जय भीम, आपण या ठिकाणी सरचं स्वागत आहे. साहिल भाऊ निकम यांचं या ठिकाणी सरचं स्वागत. करण भाऊ जाधव आमचे उघडे साहेब आहेत या ठिकाणी, मोनू भाऊ रोकडे, सोनू भाऊ रोकडे. या अगोदरही या ठिकाणी समितीच्या वतीनं जाहीर करण्यात आलं, जो देखावा या ठिकाणी समितीच्या माध्यमातून उभा राहिला त्याची नोंद लिमका रेकॉर्ड मध्ये रेकॉर्ड बुक मध्ये या ठिकाणी झालेली आहे. एका जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपल्या आकर्षक देखाव्यासाठी आपल्या सर्वांच्या सहकार्यातून मार्गदर्शनाखाली सर्व धम्म उपासक, धम्म देणगीदार सर्वांचे या ठिकाणी समितीच्या वतीने आभार व्यक्त करतो. नानाभाऊ गांगुडे यांचं या ठिकाणी सरचं स्वागत आहे. विशालजी गांगुडे यांचं या ठिकाणी सरचं स्वागत. शेखरभाई भालेराव यांचं या ठिकाणी सरचं स्वागत आहे. पुन्हा एकदा राजाभाऊ पवार, राजाभाऊ वानखेडे, बाळासाहेब सोनवणे, कादिलभाई शेख, बाळासाहेब जाधव, सुनीलजी लाड, अशोक भाऊ रोम, गणेशजी गंगावणे, शरदजी गंगावणे, सहकारी विभागाचे अधिकारी सन्माननीय संजयजी सोनवणे, संनीबाई दिवर यांचं या ठिकाणी सरचं स्वागत आहे. आमचे मोरे साहेब यांचं या ठिकाणी सरचं स्वागत आहे. रमेशजी जाधव, बापू भाऊ वाघ यांचं या ठिकाणी सरचं स्वागत आहे. नानाभाऊ त्रिभुवन यांचं या ठिकाणी सरचं स्वागत आहे. कॅप्टन डॉक्टर अशोकजी साळवे साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. नाशिक शहरातील नामांकित डॉक्टर अशोकजी साळवे यांचं या ठिकाणी सरचं स्वागत करतो. आकाशजी कांबळे, तेजस भाऊ कांबळे, आकाश भाऊ कांबळे, कांबळे परिवार, कांबळे फाउंडेशन सर्वांचं या ठिकाणी सरचं स्वागत आहे. आपल्या सर्वांसाठी या ठिकाणी कैलासजी साळवे साहेब आमचे मोठे बंधू, अतिशय नेत्रदीपक आतिशबाजी आपल्या सर्वांसाठी. रामबाबाजी त्यांना बरोबर आहे. हा, लक्ष द्या, हा मोजून घ्या.
आलेल्या तमाम भीम सैनिकांचे व नागरिकांचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव समितीच्या वतीने हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत.
विशालजी स्वतः या ठिकाणी धम्मपीठाच्या समोर आहे. दिवेकर साहेब.
बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एकशे सत्तावीसावे जे
झेंडे फिरू नका, झेंडे नका फिरू.
निमित्त सर्व भीम सैनिकांना, महिला भगिनींना माझा क्रांतिकारक जय भीम.